सेलू तालुक्यातील रवळगाव येथे तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या चार जणांवर पोलिसांच्या पथकाने धाड घालून चार जणांना चार फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता ताब्यात घेतले असून सायंकाळी सात वाजता सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या या सर्वांकडून जुगाराच्या साहित्यासह पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रवळगाव येथे श्याम आसाराम रोडगे यांच्या शेतातील आखाड्यावर विनापरवाना बेकायदेशीररित्या पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार चार फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता खेळताना पोलीस पथकाने चार जुगारांच्या साहित्यासह पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत महालिंग गणपत कवले राहणार देवळगाव गात तालुका सेलू, ओमप्रकाश वैजनाथ रोडगे, श्याम आसाराम रोडगे, सुनील तुकाराम रोडगे सर्व राहणार रवळगाव तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार डी एस जानगर पुढील तपास करत आहेत.